तुला हजार रुपये मटणाला दिलं होतं, मला मटण नाही आणलं असतं.
आता मकर संक्रांत आली परवा.
मग मकर संक्रांतीला आणते पण
हं? कापतेली का तरी?
कापते का मग तीच म्हणते ना.
मग संक्रांतीला तुम्ही खेंगाड खाणार का हे खाणार आहे?
कर खेळ ह्याला जा कुठं मार्केटमध्ये जा, चाकोत्याची भाजी घेऊन ये.
कशाला? आज बाजार होता, उतरायचं होतं ना तिथं.
मग थकून जातो मी. तुला कसं माझी दया माय कशी येत नाही
तुम्ही थकत नाही ना हो?
हा
थकत नाही तुम्ही. तुम्हाला चांगलं चुंगलं करून घातलं या.
म्हणून तस तशी करते ते.
हां.
झाला भात कमी कर जरा. भात म्हणतो बेसन तुझ्या तुझ्याकडे देतो आणि भात दे थोडा.
ह्याचीच पाहिजे.
ते आता चव करायला लागले.
चवीला लय आणताय नुसतं वजभर. त्यातच ठेवू का साईडला देऊ?
पैसा आण की पैसा आण सगळं काय काय तुला
पैसा कमवा की तुम्ही. बेसन देऊ थोडं.
थोडं टाक थोडं थोडं मटण असतं म्हणजे मग लई चवीनं खाते मग.
कसं खाल्लं असतं दाखवा ना खाऊन.
कशी खाते ती?
मग कशी खाते मग हाडू कशी धरून खात नाही का?
एवढं ओढायला का रेड्या चालणार आहे का?
मग कशी खाते जावं हाडू कशी खाते जाऊ.
मला नाही चावत.
चांगलं तुझी मर्जी हे नाही का बघ कांदा बी खायला लागला.
बेसन भाताचा व्हिडिओ करा. हा
आता राहू देता. पहिले लय खायचे, आता खायना झाले.
काय झालं आता?
काय माहीत काय तिला झाले ऐकलं. आता माझ्या नुसती खरकाट्याची वाट बघायची.
तर खरकाट्याची वाट बघायची.
हो तर तुम्ही बारकं बारकं होता, माझी खरकाट्याची वाट बघायची.
हो.
चाटून पुसून खायचे का?
लय चाटून पुसून खायची.
दरवाजाच्या फटीतनं बघायची.
तुम्ही गेला तरी बाहेर.
हां.
लय देखना दिवा होता म्हणून.
तुम्हाला का कोणी सांगितलं दरवाजात फटीतून बघायची?
आम्ही पाठीमागं बघा म्हणलं कशी आहे, नजर टाका कशी आहे ती, मला
हम्म.
मग ते फटीतनं, बाहेरच्या फटीतनं तुम्हाला आतली फट दिसते होय.
दिसत नाही व्यवस्थित. फटीतनं बघ बाहेर अशी दरवाजात नाही का, असं दरवाजा थोडं करू म्हणून अशी अशी बघते.
हम्म.
माझी नजर गेली चटचरी लगेच दरवाजा लावून इकडं तिकडून इकडे गेलो ना.
कुठून?
हां, गडात हां.
गडात ना, माळात ना, खडकात ना?
कधी नेलं होतं घरातनं खायला आणायला?
काय असं ते आणायचं खायला लागत कमर तो.
मटण मटण बनवायचे का?
मटण बी आणायचे ना, मटण आणायचे, मटणाचं तुकडं खायचं.
चौंडीतलं मच्छी
मच्छी आणायची, खावा खावा.
खावा.
आता म्हणजे कुठवर खावा जातो तवाच म्हणजे नवीन नवीन करते. आता काय करायला झाले, आता का तशी करायला लागली काय माहीत.
तिला बांगडा कुठे खायला चाललेला हो तुम्ही?
तिला इथनं चालवत नाही ती तुर्भ्याला.
चालवत का?
हां, चालवत पैसे नव्हतं जवळ ना, चालवत नाही.
हां.
आता म्हणलं काय तर खायला आहे तुझं. मग तिथं हात गाड्यावर बांगडं तळलं होतं. त्या टायमाला किती पाच रुपये एक होता ना बांगडा तळल्याला, बांगडा पाच.
हम्म.
गाडीला पैसे नव्हतं, बांगड्याला बरं पैसे ठेवलं होतं.
तुला खाया ठेवलं होतं ना.
हा, मग काय केलं बांगडा घेऊन?
दोन दहा रुपयाचं बांगडं घेतलं होतं, ते सगळं पाहुणा काय ना असंच कोरडा खायला चालत नाही तिथं उभा राहून खाल्लं ना.
चालत चालत.
हा
हम्म.
हा दादाला दादाला नेऊन तुला काय लशी पाजली होती ना,
हम्म.
नुसती लशीच पाजली होती. केवढ्याची? दहा रुपयाची होती ना.
नाही आठवत नाही.
नको
आणि मेदू वडा कुठं चाललेला?
मेंदूवडा ना, काय ग ते इडली सांबार ना, कुठं
चेंबूरला.
वाशी नाक्याला.
हं.
एवढं तिला खायचं चाललंय आजपर्यंत.
म्हणून अशी गुटगुटीत आहे ना.
म्हणजे बाहेरचं घरात खालतो घालतो तिला, बाहेरचं तेवढं चाललंय. आणि एक बार दादा लांबा कलब्या म्हणायचा चालला तुला. हा मग दादा चौपाटीला नेऊन तिला कलब्या चारलाय.
हम्म. तुम्हाला भूक लागली होती.